दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणच्या शिक्षक पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शिक्षक असलेल्या आणि संस्थेच्या पदाधिकारी असलेल्या शिक्षकांचा देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था सोलापूर शाखेतर्फे शाल आणि नॅपकिन बुके देऊन सन्मान करून त्यांच्याप्रती यावेळी आदर व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, अखिल देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या सचिवा रोहिणीताई तडवळकर, सोलापूर शाखेच्या सहकार्यवाह प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे, सोलापूर शाखेचे दुसरे सहकार्यवाह प्राध्यापक किरण कुलकर्णी, संस्थेच्या कार्यकारिणी सदस्या प्राध्यापिका शुभदा कुलकर्णी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष दत्ता आराध्ये, विजय कुलकर्णी, कोषाध्यक्ष सतीश पाटील, सोलापूर शाखेचे कार्यकारिणी सदस्य रंगनाथ कुलकर्णी, युवक शाखाध्यक्ष सुशांत कुलकर्णी, महिला शाखाध्यक्षा हेमाताई चिंचोळकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपाध्यक्ष दत्ता आराध्ये यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.